नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कारवाईला पूर्णविराम नाही, फक्त स्वल्पविराम. पेण नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी 2 दिवसापूर्वी सांगितल्याप्रमाणे 28 व 29 एप्रिलच्या कारवाईला स्थगिती दिली होती. मात्र आज सकाळी पूर्ण नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस यांच्या समवेत साधारणतः सकाळी 9च्या सुमारास पेण नगरपालिका प्रशासन विक्रम मिनीडोअर थांब्याच्या ठिकाणी 4 JCB, अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स घेऊन पोहोचले. मात्र विक्रम मिनीडोअर चालकांचा संकटमोचन जिल्हाध्यक्ष विजयभाऊ पाटील विक्रम मिनीडोअर चालकांच्या बाजूने ठाम उभे राहिले. त्यानंतर वाटाघाटी झाल्या. आमदार निवासी जाण्याचे ठरले. त्याप्रमाणे पोलीस यंत्रणा आणि विजयभाऊ पाटील यांचा शिष्टमंडळ यांनी आमदार रविशेठ पाटील यांच्या बरोबर चर्चा केली. चर्चा अंती निर्णय झाला की आजची कारवाई स्थगित करावी. ही चर्चा सुरू असतानाच खासदार धैर्यशील पाटील यांनी विक्रम मिनीडोअर थांब्याच्या ठिकाणी पोहोचले आणि काही झाले तरी आजची कारवाई करू देणार नाही. मुंबईकडे गेलेला शिष्टमंडळ काय निरोप आणतोय हे पाहून नंतरच पुढे निर्णय नगरपालिका प्रशासनाने घ्यावे अशी भूमिका ठाम मांडली. त्याच सुमारास मुख्याधिकारी जीवन पाटील यांना आमदार रविशेठ पाटील यांनी बोलावून घेतले आणि आजची कारवाई पुढे ढकलण्याचे आदेश दिले आणि शिष्टमंडळ पुन्हा थांब्या ठिकाणी आले. विजय भाऊ यांनी झालेला प्रकार सांगितला तर
जी कारवाई आहे, आम्ही सांगितलं की आमचा हक्क आहे. 30 वर्ष आम्ही काम करतो, 30 वर्षातून जर लगेच जर आघात जर पडत असेल तर तो आघात बंद करावा, आम्हाला संधी द्यावी. ही कारवाई आजची पोलीस बलाची जी कारवाई आहे ती मान्य केलं आणि त्यांनी ते आपल्याला आजची कारवाई स्थगित केली असे घोषणा केली आहे. राहिला प्रश्न भाऊ, त्यांनी हे पण सांगितलं शेठने की तुम्हाला काय विस्थापित मी करत नाही, मी तुम्हाला 35 ते 40 गाड्या देईन, तिथे लावता येतील असं देऊ, तुम्हाला पार्किंगसाठी काय 3-4 ठिकाणी तुम्हाला जागा देऊ, मी तुमच्या विरोधात नाही, मी तुमच्याबरोबरच आहे, फक्त तुम्ही ती माझी भूमिका समजून घेणं गरजेचं आहे.
मुख्याधिकारी यांनी देखील कारवाई स्थगित केल्याचे सांगितले.
चर्चा झालेली आहे की आजची कारवाई आहे ती काही कारणांमुळं, फोर्सच्या कारणांमुळं किंवा ह्याच्यामुळं स्थगित झालेली आहे. ही कारवाई संपलेली नाही आहे. आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण कुठंतरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा, त्याप्रमाणे कळवावं, त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे. आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत.
यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी प्रशासन आणि विक्रम मिनीडोअर यांच्यामधला धागा बनत मार्गदर्शन केले.
नाही नाही, माझ्या मते मला जे काय आतापर्यंत जे काय माझ्या कानी आलेलं आहे, जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत. आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांच्या या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती ती भूमिका आजची आज थांबलेली आहे. एवढाच आजचा अर्थ.
तर विक्रम मिनीडोअर चालकांनी अंतिम भूखंड 100 वरील टांगा रिक्षा आरक्षण पुन्हा कायम करण्याबाबत मागणी केली आहे. ती मागणी योग्य प्रकारे होऊ शकते किंवा अथवा दिरंगाई होऊ शकते. याबाबत संपादक संतोष पाटील यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. सर, कशा प्रकारे हा आरक्षण बदलेल किंवा बदलणार नाही?
पेण नगरपालिका भूखंड 100 ह्या आरक्षणाबाबत मी ऐकलंय की संपूर्ण विक्रम मिनीडोअर चालक तो आरक्षण जो जुना होता रिक्षा टांगा तो आरक्षण त्यांना पाहिजे, परंतु आता जर कायदेशीर बाब विचार केली तर त्याच्यामध्ये खूप अशी जटिलता निर्माण झालेली आहे. कारण साधारणतः विचार केला तर पेण नगरपालिकेचा विकास आराखडा म्हणजे टीपी प्लॅन ज्यावेळेला तयार झाला त्यावेळेला अंतिम भूखंड 100 वर रिक्षा टांगा थांबा होता, तो आरक्षित होता तसाच, परंतु तो त्या ज्या वेळेला टीपी प्लॅन झाला त्या टीपी प्लॅन मध्ये हा आरक्षण बदलण्यात आला. आरक्षण का बदलण्यात आला किंवा त्यांना काय असं वाटलं टीपी प्लॅन बनवणार तर नाही, त्यावेळेला एक ST महामंडळाचा एक GR निघाला होता की ज्या ज्या ठिकाणी ST बस थांबा आहे त्याच्यापासून साधारणतः त्यावेळेला ज्यावेळी GR निघाला त्यावेळेला 500 मीटरची अट होती, आता ती शिथिल करून 200 मीटरवर आलेली आहे. मग त्या 200 मीटर किंवा 500 मीटरच्या सर्कलमध्ये कोणतेही सार्वजनिक व्हेकल जी माणसं वाहून नेतील हे ठेवू नये त्यांचा थांबा. तो लेटर त्या सुमारास पेण नगरपालिकेला गेला आणि त्याच वेळेला पेण नगरपालिकेचं काय चालू होता तर पेण शहराचा नगर विकास रचना आराखडा म्हणजे टीपी प्लॅन सुरू होता. बरोबर त्या लेटरचा आधार घेऊन हा इथला आरक्षण त्यांनी बदलला. परंतु आरक्षण बदलत असताना आणखी एक गंमत केली, त्यामध्ये काय केलं तर त्या भूखंड 100च्या बाजूला भूखंड क्रमांक 101 तिथं भाजी मार्केट होता, तिथं पुन्हा 100 वर सुद्धा नव्याने प्रगत भाजी मार्केट टाकण्यात यावा असं त्यावेळी झालं. परंतु ते जर विचार केला तर तांत्रिकदृष्ट्या ते चुकीचं होतं, कारण ऑलरेडी 101 वर भाजी मार्केट पुन्हा 100 वर भाजी मार्केट हे शक्य नव्हतं. म्हणून त्यावेळेला काय केलं तर तिथं असणाऱ्या बस स्थानकाचा आधार घेऊन तिथं सार्वजनिक पार्किंग दिली आणि सार्वजनिक पार्किंग दिल्यामुळं काय झालं तर तो 100 भूखंड होता ते 2018 पासून विचार केला तर सार्वजनिक पार्किंग म्हणून तिथं आरक्षित झाली. परंतु आता विचार केला तर गेली 2019 पासून जर विचार केला तर तो तिथं तोच आरक्षण आहे की सार्वजनिक पार्किंग. परंतु या पार्किंगचा आरक्षण जर बदलायचा आत्ता झाला असेल किंवा पूर्ववत ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला लागणार आहे ते सर्वसाधारण सभेचा तुम्हाला निर्णय लागणार आहे किंवा त्याचा ठराव लागणार आहे. परंतु आता शक्य आहे का सर्वसाधारण सभा घेणं? कारण इथं आता आहे पेण नगरपालिकेवर प्रशासक, त्यामुळे तिथं लोकप्रतिनिधींचा शासन नाही. आणि लोकप्रतिनिधींचा शासन यायचा म्हटलं तरी ऑक्टोबर मध्ये जरी निवडणुका झाल्या त्यानंतर पुन्हा इतर गोष्टी तर बराचसा कालावधी लागेल. ते सर्व बाब बघितली तर खूप जटिल आहे आणि ती होणं शक्य नाही. आणि आता असं समजलंय की विक्रम मिनीडोर चालकांचा एक शिष्टमंडळ नगर विकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींना भेटायला गेलेले आहेत. त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे, परंतु त्यांच्या अखत्यारीतला जरी हा विषय असला तरी त्यांना आरक्षण उठवणं कायदेशीररित्या शक्य होणार नाही. कारण दोन गोष्टी आहेत. एक, सर्वसाधारण सभेचा त्याला ठराव लागणार आहे. दुसरी गोष्ट, पेण नगरपालिकेला ST महामंडळाने दिलेला लेटर. ह्या दोन गोष्टी एका एक एक तंगड घालून बसल्यामुळं ते उपमुख्यमंत्र्यांना शक्य होणार नाही. आणि उपमुख्यमंत्र्यांनी जरी ठरवलं की आपल्याला हा आरक्षण बदलायचा आहे तरी ते कायद्याच्या कचाट्यात असल्यामुळं त्याला सर्वसाधारण सभेचा निर्णय हा लागणारच आहे. त्यामुळे ही प्रोसेस खूप दूरची आहे. आरक्षण बदलायला नक्की बदलेल तो, परंतु आरक्षण बदलण्याची जी क्रिया आहे ती खूप दूरची आहे. जरी ते नगर विकास मंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री यांच्या अखत्यारीतला असलं तरी त्यांना हा निर्णय देणं सोपं नाही. ही यातली मूळ बाजू आहे.
हे आहे आरक्षणाची कायद्याची बाब. आजची केलेली स्थगिती ही आजपर्यंत मर्यादित आहे, परंतु नगरपालिका प्रशासन उद्याही कारवाई करू शकतात. यावरून एवढेच सांगता येईल की कारवाईला पूर्णविराम नाही, फक्त स्वल्पविराम आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.